जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, नुकताच मराठी भाषा दिन साजरा करण्यात आला आणि यामध्ये एका कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे यांनी भाषण देखील केलं. आता नेहमीप्रमाणेच उद्धव ठाकरे यांची सवयच आहे, विषय कोणताही असो, व्यासपीठ कुठलंही असो, गद्दार आणि खोके यांवर बोलल्याशिवाय त्यांचं भाषण पूर्णच होत नाही. दिवसातून किमान दोन ते तीन वेळा ज्याप्रमाणे आपण अन्न ग्रहण करतो किंवा पाणी पितो त्याप्रमाणेच शिंदेंना मिंदे म्हटल्याशिवाय किंवा त्यांच्यासोबतच्या सर्व आमदारांना गद्दार म्हटल्याशिवाय यांचा दिवस मावळत नाही किंवा यांची संध्याकाळच उगवत नाही, अशी यांची अवस्था झालेली आहे. आता विषय असा आहे की मराठी साहित्य संमेलन जे झालं दिल्लीमध्ये, यामध्ये नीलम गोऱ्हे यांना बोलवण्यात आलेलं होतं. एका चर्चासत्रामध्ये मुलाखतकार त्यांची मुलाखत घेत होता आणि त्या मुलाखतीच्या दरम्यान नीलम गोऱ्हे यांनी हा बॉम्बस्फोट केला होता की उद्धव ठाकरे यांच्याकडे जर पद हवं असेल तर दोन मर्सिडीज द्याव्या लागतात. खरं तर दोन मर्सिडीज म्हणजे त्या दोन मर्सिडीजच्या किमती इतकी रक्कम असं त्यांना म्हणायचं होतं. मात्र हा आकडा असा स्पष्ट सांगता येत नसल्यामुळे त्यांनी मर्सिडीजचं उदाहरण देऊन टाकलं आणि त्यावरून गजब झाला. उबाठा गटाच्या अनेक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर टीकेचं अस्त्र सोडलं आणि असं बोलण्यात आलं उबाठा गटाकडून की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर अशा गोष्टी बोलणं हे कितपत योग्य आहे. आता हाच प्रश्न हीच सगळी मंडळी यांच्या मालकाला विचारणार आहेत का की मराठी भाषा दिनाच्या व्यासपीठावर गद्दार, मिंधे ही भाषा वापरणं कितपत योग्य आहे. मध्यंतरी एका ग्रंथालयाच्या उद्घाटनाला देखील आपले कोमटराव गेले होते आणि तिथे देखील आपल्या या कोमटरावांनी असंच बेताल आणि मुद्दा नसलेलं भाषण ठोकून दिलं. त्यामध्ये देखील विनाकारण राजकारणावर भाष्य करत eknath shinde यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि यंदा देखील त्यांनी असाच प्रयत्न केलेला आहे. मात्र यंदा त्यांचा प्रयत्न त्यांच्यावरच उलटलेला आहे. कसा तो आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला लगेच कळेल मित्रांनो. तर प्रकार असा घडलेला आहे की उद्धव ठाकरे व्यासपीठावरून भाषण करत असताना असं बोलून गेले की मिंधे आणि त्यांच्यासोबतचे जे गद्दार आहेत त्यांनी खूप पापं केलेली आहेत आणि हीच पापं मिटवण्यासाठी ही सगळी मंडळी प्रयागराजला गेली आणि संगमावर गंगेत स्नान करून यांनी यांची पापं धुवून घेतली. पापं धुण्यासाठीच ही सगळी जण तिकडे गेली होती. यांनी पक्ष चोरला, चिन्ह चोरलं आणि माझी सेना चोरली, यांनी पन्नास खोके घेतले, इतकी सगळी यांनी पापं केलेली आहेत आणि ही पापं धुण्यासाठीच ही सगळी मंडळी तिकडे गेली होती. ठीक आहे, पाप धुण्यासाठी ही मंडळी तिकडे गेली, आपण एक वेळ मान्य करूया. तुमचे आमदार सुनील राऊत काय बोललेले आहेत हे तुम्हाला कदाचित माहीत नाही का? म्हणजे तुम्ही अपडेट नाही आहात का उद्धवजी? सुनील राऊत कुंभमेळ्याबद्दल काय बोललेले आहेत त्यावर जर दोन शब्द बोलला असता तर आम्हालाही जरा बरं वाटलं असतं. असो, तुमच्याकडून ती अपेक्षा अजिबातच नाही आहे, कारण तुम्ही सोयीचं राजकारण करता हे आजपर्यंत वारंवार सिद्ध झालेलं आहे. आता उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर असं टीकास्त्र सोडल्यानंतर शिंदे गप्प बसतील का? सुरुवातीला बंद केल्यानंतर शिंदे यांनी कटाक्षाने उद्धव ठाकरेंवर किंवा आदित्य ठाकरेंवर टीका करण्याचं टाळलं. मात्र जेव्हा पाणी डोक्यावरून जात आहे असं शिंदेंना जाणवायला लागलं तेव्हा शिंदेंचा देखील संयम सुटला आणि शिंदे देखील आता फ्रंटवर येऊन उद्धव ठाकरे यांचा चांगलाच समाचार घ्यायला लागलेले आहे. उद्धव ठाकरे यांनी असं सांगितलं की यांनी पापं केलेली आहेत आणि ती पापं धुण्यासाठी ही सगळी मंडळी प्रयागराजला गेली, गंगेमध्ये यांनी स्नान केलं. एकनाथ शिंदे म्हटले, हो, तुम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा धनुष्यबाण आणि शिवसेना सोनिया चरणी गहाण ठेवण्याचं पाप केलं होतं आणि तेच पापक्षालन करण्यासाठी आम्ही तिकडे गेलो होतो सगळेजण आणि आम्ही करून आलो. विधानसभेमध्ये छप्पन्न आमदार एकनाथजी शिंदे यांनी निवडून आणून दाखवलेले आहे, जिथे की उबाठा गटाचे फक्त वीसच आमदार निवडून आलेले आहेत. यातूनच कळतं की उबाठाची महाराष्ट्रामध्ये किती ताकद उरली आहे. पुढे जाऊन एकनाथ शिंदे असं बोलले की आम्ही एक वेळ असं मान्य करू की ठीक आहे, आम्ही पापी लोक आहोत आणि आम्ही आमची पापं धुण्यासाठी गंगेवर डुबकी मारून आलो. जसं की तुम्ही म्हणता की कितीही डुबक्या मारा परंतु तुमच्या माथ्यावर जो गद्दारीचा शिक्का आहे तो पुसला जाणार नाही. ठीक आहे, आम्ही तर मोकळे मनाने कबूल करतो की आम्ही पापी आहोत, आम्ही जाऊन आलो बाबा गंगेमध्ये. आमची धारणा आहे की गंगेत स्नान केल्यानं पाप धुतली जातात. ठीक आहे, तुम्हाला वाटतं ना की पाप धुण्यासाठी गेलो होतो आम्ही. खरं तर तिथे जाण्याचा उद्देश हा वेगळा, संत महंतांचे आशीर्वाद घेणं आणि अध्यात्माचा आनंद घेणं हा एक त्यामागचा भिक्षा. मात्र याला काहीतरी वेगळाच मुलामा द्यायचा आणि परत एकदा हिंदू संस्कृतीवर टीका करायची ही उबाठा गटाची घाणेरडी जुनी सवय आहे आणि ते त्याचप्रमाणे वागत आलेले आहे. यंदाही ते तसंच बोललेले आहे. विनाकारण गंगा स्नानाचा विषय मराठी भाषा दिनाच्या व्यासपीठावरून काढण्याचं काही कारण नव्हतं, काही गरजच नव्हती. असो, तर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचं चांगलंच माप काढलं आहे याच गोष्टीवरून. ते असं की एकनाथ शिंदे म्हटले की बरं आम्ही पापी, आम्ही गंगेत धुवून आलो हो आमची पापं, मात्र तुम्ही जी पापं केलेली आहेत त्याचं काय? आम्ही आमची पापं धुवून येतो हो, पण तुम्ही तुमची पापं लपवता आणि तुम्ही तुमची पापं लपवण्यासाठीच वारंवार लंडनला पळता.
क्या बात आहे. एकनाथजी शिंदे यांनी तर जोरदार टोला लगावलेला आहे. आता यावर उबाठा गटातर्फे काय स्पष्टीकरण येणार आहे? बरं, स्पष्टीकरण कोण देणार? देऊन देऊन तो भोंगा राऊत किंवा अंधारे या दोघांकडूनच जास्तीत जास्त अपेक्षा आहेत ना उत्तराच्या, कारण उद्धव ठाकरे तर यावर आता सध्या काही बोलतील असं वाटत नाहीये, कारण त्यांच्या मागे वेगळीच भुणभुण लागलेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये अधिवेशन सुरू होणार आहे विधानसभेचं, विधिमंडळाचं, आणि आता तिथे विरोधी पक्ष नेता आपल्या गटाचा असावा यासाठी त्यांची एक वेगळी खेळी चालू आहे आणि त्यामध्ये ते व्यस्त आहेत. त्यामुळे कदाचित आता एकनाथ शिंदे यांनी जो टोला लगावलेला आहे त्याला प्रतिटोला देण्यासाठी आता अंधारे किंवा भोंगा यांनाच पुढे यावं लागणार आहे. आणि नेहमीप्रमाणे हे काहीतरीच बेताल बोलणार आहेत आणि पुन्हा एकदा मिंधे वगैरे गद्दार वगैरे तेच चालू राहणार आहे, कारण यांच्याकडे बोलायला दुसरा काही मुद्दाच नाही आहे. एकनाथ शिंदे यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की तुम्ही तुमची पापं लपवण्यासाठी सारखे लंडनला का पळता, याचं उत्तर अंधारे आणि भोंगा देतील अशी अजिबातच अपेक्षा करू नका. त्याचं कारण असं आहे की हे कव्हर करायला जातात, मात्र यांच्यावरच बॅकफायर होत असतं दरवेळेस. हे आतापर्यंत अनेकदा आपण अनुभवलेलं आहे मित्रांनो, आणि यंदा सुद्धा यांच्यावर बॅकफायर होणार आहे, कारण आता यांच्याकडे स्पष्टीकरण द्यायला काहीही उरलेलं नाहीये. नीलम गोऱ्हे यांना चार दिवसात आमच्या नोटीसचं उत्तर द्या, नाहीतर बघा आम्ही काय करतो वगैरे वगैरे अशा धमक्या अंधारे यांनी देऊन बघितल्या, मात्र त्यांच्या त्या नोटीसीला नीलम गोऱ्हे यांनी केराची टोपली दाखवली. यातूनच दिसून येतं यांची किती ताकद उरलेली आहे आणि यांचा किती धाक आहे या लोकांना. खरं तर सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हे कदाचित या लोकांना माहीत नसावं किंवा माहीत असलं तरी यांना ते मान्य करून घ्यायचं नसेल आणि म्हणूनच हे वारंवार अशा गोष्टी करत असतील. मात्र एकनाथ शिंदे असो किंवा devendra fadanvis असो, हे आता पूर्णपणे या लोकांकडे दुर्लक्ष करायला लागलेले आहेत आणि दुर्लक्ष केल्यामुळेच कदाचित याची डेअरिंग वाढायला लागली आहे. मात्र एकनाथ शिंदे आणि devendra fadanvis यांचं म्हणणं स्पष्ट आहे की ज्यांना जे काही बोलायचंय बोलू द्या, आम्हाला काम करायचंय, आम्हाला काम करू द्या. या बाबतीमध्ये devendra fadanvis यांनी एक बाईट दिलेला आहे, त्यावर एक नुकताच छान सुंदर व्हिडिओ आम्ही बनवत आहोत, तो देखील तुमच्यासमोर सादर करणार आहोत की उद्धव ठाकरे काय बोललेले आहेत आणि त्यावर devendra fadanvis यांनी नेमकं काय उत्तर दिलेलं आहे. उत्तर एकदम कमाल आहे मित्रांनो, ते पुढच्या व्हिडिओमध्ये सादर करू, कारण आमच्या अनेक प्रेक्षकांनी, दर्शकांनी कमेंट्समधून असं सुचवलेलं आहे की व्हिडिओची जास्त लांबी ठेवू नका, व्हिडिओ छोटे छोटे करा, म्हणून आजचा हा व्हिडिओ इतकाच छोटाच करत आहोत. तुर्तास इथेच थांबूया. मात्र उद्धव ठाकरे यांनी व्यासपीठाचं भान न ठेवता जे भाषण केलेलं आहे ही यांची पहिल्यांदा घडलेली चूक म्हणू नये आपण ह्याला, ही यांची पहिल्यांदा घडलेली गोष्ट नाही आहे, तर वारंवार हे असंच करतात. व्यासपीठ कुठलंही असो, यांचं भाषण ठरलेलं असतं, गद्दार, फुके, मिंदे आणि माझा बाप चोरला पक्ष चोरला, याच्या पलीकडे यांची गाडी जात नाही.
धक्का स्टार्ट करावा लागत असेल कदाचित, कारण यांनी स्वतःच स्वतःला धक्का पुरुष म्हणून घेतलेलं आहे. आम्ही म्हणत नाही आहे, उद्धव ठाकरे यांनी स्वतःच स्वतःला धक्का पुरुष म्हणून घेतलेलं आहे. आता ते कोणत्या अर्थाने स्वतःला धक्का पुरुष म्हणून घेतलेलं आहे हे त्यांचं त्यांनाच ठाऊक, त्या बाबतीत आम्ही विचारणार सुद्धा नाही आहोत. मात्र ते धक्का पुरुष आहेत हे त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. ही उपाधी त्यांनी स्वतः दिलेली आहे, ती आम्ही कोणीही दिलेली नाही. यामध्ये कुठल्याही विश्लेषकाचा हात नाही, इतर कुठल्याही राजकारणाचा हात नाही. म्हणजे इथून पुढे सोशल मीडियावर जर उद्धव ठाकरे लिहिण्याऐवजी कोणी जर धक्का पुरुष एवढं जरी लिहिलं तरी लोकांना समजून जाईल की कोणाबद्दल बोललेलं आहे आणि इशारा कोणाकडे आहे ते. आता स्वतःच स्वतःबद्दल जर अशी नालिस्ती करून घ्यायची असेल तर त्याला कोण काय करू शकतं, नाही का? असो, हरकत नाही. तुर्तास इतकंच मित्रांनो. eknath shinde यांनी जो जोरदार टोला उबाठा गटांना लावलेला आहे तो खरंच मस्त होता आणि या प्रश्नाचं उत्तर उबाठा गटाने नक्कीच द्यावं, त्यांच्या समर्थकांनी सुद्धा नक्कीच द्यावं की स्वतःची पापं लपवण्यासाठीच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे सतत लंडनला पळतात का? या प्रश्नाचं उत्तर खरंच खूप गरजेचं आहे मित्रांनो. अपेक्षा करूया की किमान यांच्या समर्थकांकडून तरी या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप जी आहे ती केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू आहे मित्रांनो. ती एकोणनव्वद रुपयांपासून सुरू झालेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू बहिणी जे सभासद आणि संकटक संघटक आहे त्यांच्यासाठीचे उपक्रम राबवताना थोडं पाठबळ मिळेल. प्रपंच परिवाराची नोंदणी सुरू झालेली आहे. Double eight five zero double nine eight four three या नंबरवर आम्हाला संपर्क करा. स्क्रीनवर सुद्धा आम्ही तुम्हाला तो नंबर दाखवलेला आहे, या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दाखवत आहोत. आम्हाला फक्त व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप केल्यानंतर तुमचं नाव सांगा आणि आपण त्यानुसार मग नोंदणी कशी करायची आहे ते तुमच्याशी डिटेल तुम्हाला त्याचे सगळे व्हॉट्सअपवर मिळून जातील. तेव्हा या नंबरवर जो स्क्रोलिंगमध्ये सुद्धा आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअप नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह.